नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हिवाळा सुरू झालेला आहे. हिवाळा हा आरोग्यासाठी पूरक ऋतू मानला जातो. या ऋतूमध्ये शरीराची पचनशक्ती चांगली असते, त्यामुळे या दिवसात आहाराकडेही विशेष लक्ष देण्याकडे सगळ्यांचा कल असतो. पहाटेची थंडी आता जाणवू लागलेली आहे. ऋतूमध्ये बदलाची चाहूल शरीराला लागलेली आहे. ऋतू बदलला की त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होतात. हिवाळ्याच्या दिवसात खाण्यापिण्याच्या सवयी देखील बदलतात. पावसाळ्यात मंदावलेली पचनशक्ती हिवाळ्यात सुधारते. या दिवसात थंडीचा सामना करण्यासाठी शरीराचे तापमान टिकवून ठेवण्यासाठी शरीराला जास्त ऊर्जेची गरज असते आणि ह्या ऊर्जा मिळवता येतात त्या आपल्या किचनमध्ये असलेल्या पदार्थांपासून. ही ऊर्जा पुरवताना योग्य व पौष्टिक पदार्थ खाल्ले तर रोगप्रतिकारक शक्ती वाढायला देखील मदत होते. अशा वेळी हिवाळ्यामध्ये आपलं वजनसुद्धा वाढणार नाही याची सगळ्यांनी काळजीसुद्धा घ्यायला हवी. हिवाळ्यात पचनशक्ती चांगली असते, त्याचबरोबर शरीराला ऊर्जेची गरज देखील जास्त असते आणि भूकसुद्धा चांगली लागते. तर अशा वेळी आपण बनवू शकतो दोन चटण्या ज्या तुम्हाला अगदी भरपूर फायदा करून देणार आहेत. हिवाळ्यामध्ये आपली स्किन ड्राय होते, केससुद्धा ड्राय होतात. अशा वेळी आपण आपल्या घरामध्येच असलेल्या काही गोष्टींपासून नैसर्गिकरित्या हे सगळं काही मिळवलं ते सुद्धा जेवणातून, तर नक्कीच त्याचा फायदा होतो. खूप महागड्या प्रोडक्टवर पैसे घालवण्यापासून वाचतो. तर सगळ्यात आधी बनवूया मस्तपैकी जवसाची चटणी. जवस शरीराला ऊर्जा देण्यासाठी खूप मदत करते. जवसाचे तसे खूप सारे फायदे आहेत. वजन कमी करणं, कोलेस्ट्रॉल कमी होतं याने हृदयविकाराचा धोका कमी होतो, मधुमेहावर सुद्धा कंट्रोल येतं, स्तनाचा कॅन्सरवर सुद्धा याच्यावर फायदा होतो. खूप सारे फायदे आहेत, किती फायदे ऐकू आणि किती नाही. तर इथे मी घेतलेला आहे जवस एक वाटी, त्यानंतर थोडेसे तीळ घातलेले आहेत, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत, त्यानंतर ज्या आपल्या पंढरपुरी डाळ्या मिळतात ना त्या घातलेल्या आहेत. व्यवस्थित छान असं जे जवस आहेत ते छान फुगेपर्यंत, तडतड असं उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सगळं काही व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घ्यायचं, छान असा खमंग वास येतो. त्यानंतर फ्रेश असा कढीपत्ता घातलेला आहे मी. कढीपत्त्यात असलेले गुणधर्म पचनास मदत करतात, केसांचे आरोग्य सुधारतात, कोलेस्ट्रॉल कमी करते, मधुमेह नियंत्रित करते आणि स्किन आणि केसांसाठी सुद्धा खूप छान काम करते. त्यामुळे कढीपत्ता खाल्लाच पाहिजे. त्यानंतर घातलेला आहे लसूण. लसूणच्या पाकळ्या जरा आठ दहा घातलेल्या आहेत. मस्त असा फ्रेश लसूण, फ्रेश कढीपत्ता आणि हे सगळं छान भाजून झाल्यानंतर थोडीशी घातलेली आहे दोन इथे मी घातलेले आहेत लाल सुकी मिरची. बस सगळं काही भाजून घ्यायचं, गॅस मंदच ठेवायचा आहे. कढीपत्ता पण छान असा भाजून कुरकुरीत झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे कढईमध्येच गार होण्यासाठी ठेवते.
तर छानपैकी ही जवसाची चटणी खूप भारी लागते, म्हणजे हिवाळ्यात तर खावीच खावी आणि इतर वेळीसुद्धा नक्कीच खा. खूप मस्त बेनिफिट्स देणारी ही चटणी आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं काही घेतलेलं आहे वाटायला. थोडंसं मीठ घातले चवीनुसार आणि इथे मी घातलेलं आहे माझ्या घरातली घरगुती मिरची आणि दोन मिरच्या ऑलरेडी घातलेल्या होत्या, त्यामुळे जास्त तिखट व्हायला नको म्हणून इथे मी दोन माझा घरगुती आगरी मसाला आहे तो घातलेला आहे दोन चमचे. तर मिक्सरमधून फिरवून घेते. दोन मिनटामध्ये फक्त ही चटणी तयार होते. बघा तुम्ही बघू शकतात किती भारी झालेली आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान आहे आणि वासाला आणि खायलासुद्धा तितकीच भारीसुद्धा आहे. गरम गरम डाळ भात किंवा गरमागरम भाकरी, चपाती यावर खूप भारी लागते. तुम्ही नक्की करून पहा, फायदे तुम्हाला माहितीच आहेत. आता पुढची जे मिरचीचा प्रकार आहे ना तो सुद्धा खूप भारी आहे. आठ ते दहा दिवस आरामात टिकतात आणि खूप सोपीसुद्धा आहे. तर काय करायचं आहे, कढई घेतलेली आहे. कढई गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेलामध्ये घालायचे थोडेसे जिरे, छान असे तडतडू द्यायचे, मस्तपैकी फुटू द्यायचे. त्यानंतर घालायचा लसूण, आठ ते दहा पाकळ्या छान असा लसूण ठेचून घ्यायचा, तो घालायचा. छान खरपूस असा मस्त तळून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी तीळ घालायची. तीळ घालणं टोटली ऑप्शनल आहे, पण मला आवडतात म्हणून मी घातली. त्यानंतर ज्या मिरच्या आहेत, हिरव्यागार मिरच्या आता मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहेत. मस्तपैकी मिरचीला मी उभी चीर दिलेली आहे आणि मस्त छान अशा हिरव्या टवटवीत मिरच्या घ्यायच्या, कमी तिखटाच्या घ्यायच्या, म्हणजेच खाताना आणखीनच मजा येईल. मिरच्यासुद्धा छान ह्या तेलामध्ये छान अशा थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत. मस्त त्याला असं एक तळली गेली पाहिजे. थोडीशी तळली की त्यामध्ये घालायचा आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट ऑलरेडी करून घेतलेला आहे मी, तर तो घालणार आहे दोन चमचे. दाण्याचा कूट तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालू शकतात. जर मिरची खूप तिखट असेल तर थोडी जास्त घालू शकतात, नसेल तर नॉर्मली दोन चमचे घालू शकतात. त्यानंतर यामध्ये जाणार आहे चवीनुसार थोडंसं मीठ. मिठानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतवल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं काही, शेंगदाणे याला व्यवस्थित लागले जातील. आणि घरामध्ये जर फ्रेश लोणी किंवा दही असेल तर ते घालायचं आहे दोन चमचे. तर अशी ही मिरची खूप भारी होते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि खूप सोपी आहे बनवायला. पटकन एकीकडे जेवायला घेतलं आणि एकीकडे ही मिरची बनवायला जरी घेतली ना तरीसुद्धा पटकन होते. दोन चमचे इथे मी दही घातलेलं आहे आणि मस्त लागते ही चटणी. डाळ भात किंवा भाजी, भाकरी, चपाती काही सोबत खाल ना तुम्ही, मस्त जेवणाची एक रंगतच भारी होते. तर पंक्तीला बसताना छान असं ताट भरून जेवण असेल की मज्जा येते. आणि हिवाळ्यामध्ये तर भरपूर काही पदार्थ असतात आपल्याकडे खायला, स्वस्तसुद्धा असतात.
तर मिरची ना एक पाच ते दहा मिनटं छान असं वाफेवर शिजवून घेतल्यानंतर बघा मस्त शेंगदाण्याचा कूट आहे ना तो छान असा कुरकुरीत झालेला आहे, भारी पण दिसतोय. तर आता मी गॅस बंद करते. आता ही मिरची पूर्णपणे रेडी झालेली आहे. खूप भारी होते, वाससुद्धा खूप छान येतोय आणि चवीला तर खूपच भारी लागते. नेहमी आमच्याकडे मध्ये ही मिरची असतेच असते आणि टिकायलासुद्धा फ्रीजच्या शिवाय तुम्ही हे तीन चार दिवस आरामात टिकवू शकतात. तर दोन्हीही चटण्या रेडी झालेल्या आहेत. म्हणजे आठवडाभरासाठी चटण्यांचं जर प्लॅनिंग करायचं असेल ना तर हिवाळ्यासाठी तुम्ही ह्या दोन चटण्या नक्की करून ठेवा. दर आठवड्याला माझ्याकडे वेगवेगळ्या चटण्या मी बनवते. एखादी भाजी कमी पडली किंवा मुलांना एखादी भाजी आवडत नसेल, खायची नसेल तर त्याऐवजी अशी चटणी घरामध्ये असली की जेवणसुद्धा भरपूर होतं आणि मस्तपैकी मजासुद्धा येते. तर छान ही अशी जवसाची चटणी घरामध्ये खूप आवडते सगळ्यांना, मस्त कुरकुरीत लागते. गरमागरम जेव्हा भाकरी होते आणि भाकरीवर ही टाकली ना तर बापरे, भाकरीची गोडी अगदी वाढते. तर सुपरफूड मानलं जाणार आहे जवस आणि जवसापासून बनवलेली चटणी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यानंतरची जी चटणी आहे मिरचीची, दह्यातली मिरची खूप भारी होते. शेंगदाणा, तीळ आणि दही खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा आणि मला कमेंट नक्की कळवा. तर बास, पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलेलेच आहेत तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा वेगळ्या अशा रेसिपीसोबत आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.